नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर झाला तुमचा चहा पाणी? आमचा झाला चहा पाणी. इथं बघा, इथं आता भाऊचे कपडे धुवून टाकले, ती ही आईची साडी धुवून टाकली या आणि आंघोळ घातली भाऊला. इथं घालावं लागते आंघोळ. <clears throat> तर झालं का चहा पाणी? बघू भाऊ काय करतात ती घरात.
राम राम साहेब, झाला का चहा पाणी नाश्ता? माझा चहा पाणी नाश्ता करून बसलोय. ताई साहेब आहे का? करा करा, नाश्ता करा.
काय केला नाश्ता तुम्ही आज? काय खाल्लं?
गरा गरा, पुन्हा टोस्ट चात.
ऊन पडले आता, पाऊस. आज आंघोळ केली हा नाही? एका दिवसा कधी कधी आंघोळ करता तुम्ही?
एखादी झाड आता आज केल्यावर उद्या नाही करायची. कुर्जूला गेल्या ठोकला आणि जातीला का ठोकला नाही. अरे ते वडापावला कुर्जूचं परवडतं ते.
ढोकळा बाई. हो का, इथं भाजी केली ही. <clears throat> डाळ आणि कांदा केलाय कढईत. ढोकळा चांगला लागला. भाऊ म्हणते ते त्या दिवशी ढोकळा आणलेला चांगला लागला, तर ढोकळा आण खायला.
ढोकळा वडापाव परवडते ते अजून कुर्जूचं. आई तर डबलच भाव आहे.
मोठा असते तिथं 10 रुपयाला, कोरडूत 5 रुपयाला भेटते. तर
किती मोठा असून असून असतो.
आज एकादस आहे माझी. त्यांना केले कालवण, डाळ कांदा. आणि
काय दिसणार ऊनच पडलं.
भाकरी दोन तीन करायच्या.
ती कवाड सारी जा की मोर उजड.
ऊन लय पडले, त्याच्यामुळं हे होतंय.
निघा नाही सगळी भिजली योगा घामान.
ऊन लय पडले आणि त्याच्यामुळं <clears throat> घरात गरम लय होतंय. आता 2 दिवस झालं पाऊसच नाही, 2-3 दिवस झालं.
साहेब कवा येता आमच्याकडे?
आणि भाऊ म्हणते ते <clears throat> ढोकळा घेऊन या खायला, कारण त्यांना ढोकळा आवडलाय. बघू आता वाडीला गेल्यावर. आज आहे एकादस माझी. आज काय अन्न होतं का नाही, आज पंढरपूरला जायचंय. आज मोठी एकादस आहे महिन्याची.
या टाकलेली कोणा तव्यात टाकली भाकर, ती भाजती. काय म्हणता भाऊ?
हा.
काय म्हणता?
काय काय म्हणलं, माझे ध्यानात नाही.
आज महिन्याला आकाडी वारी येते म्हणतो.
हा हा.
आज महिन्याला आकाडी एकादस असते का? धरता का तुम्ही?
आखाडी एखादच असते. आखाडी, कार्तिकी, मावसुदी, चैती, शिवरात्री. मकाचं पीठ अजून आहे का? आईला महिना होऊन गेला.
मक्काचं पीठ आता किती थोडं इकडून एवढं राहिलंय आता.
आहे.
राहिले.
झालं, वयच राहिलंय.
चांगला महिना महिना झाला असेल की.
एवढंच राहिलंय आता मकाचं पीठ झालं. कधी कधी आवडते मकाची भाकर, पण मला तर पितच होतं मकाच्या भाकरीनं.
हा, बघ, झालं का रे?
झालं.
खलास.
हम्म. चल इकडे, मी बसतो भाकर ते.
अरे, तिकडे माती पडते.
भाकर टाकली तव्यात, दोन भाकरी केलेल्या आहेत त्या.
काल पुऱ्या केलते ते चार पाच.
तवा उतरून भाजायला लागते.
नको, राहू दे तव्यातच, काय होत नाही त्याला.
न न म्हणतात म्हातारा पापडा येत नाही म्हणतात.
काय होत नाही त्याला, भ्या भ्या वाटतं ती गरम वाफ गेली खाली म्हणजे पापोडा येऊ नाही तर नाही येऊ.
मग तिथलं त्या बघ ते म्हणतात पापडा येत नाही, दुसरी कसली भाकर कर.
खाली ती वाफ खाली गेली म्हणजे भ्या वाटतं त्याला. भाकरीला भाऊ म्हणते ते पापोडा येत नाही, पण ती चुलीवर पापोडा येतो, असं नाही पापोडा येत. इरी गेल्यासारखं झालंय पीठ आता, लय दिवस झाले ह्याला.
काय म्हणायचं त्याला?
अजून मी दोन चार भाकरीच आहेत.
ते तो
त्याला पीठ ती काय झालं, इरी गेल्यासारखं झालंय, लय दिवस झालं ना त्या पिठाला.
तुला जवळ आहे पण गळवट डबा आहे.
तसला बारका शाबू आहे का गं?
हाय काय क्या डब्यात डब्यात.
नको आहे, बगर थोडी बगरच करीन नाही तर.
नाही, बारका शाबू आहे.
शाबून बी पित लय होतंय.
हाय.
एक मला तरी पिताचं लय प्रॉब्लेम आहे.
बाकीची पुळी बांधलं तर आहे का?
हा, पाहिजे की मला लय असं सुसू होतंय.
आहे की एक अजून तशीच आहे. मग गोळ्याच गोळ्या खातोय. झालं आता दोन चार राहिले.
बस का दोन?
बस बाबा.
इरी गेलंय पीठ हे. चिरते त्या भाकरी. पीठ लय दिवस झालंय पिठाला इरी गेल्यासारखं झालंय.
आता काय म्हणायचं त्याला? मग महिना होऊन गेला असेल.
जाड होती जरा.
उचलता.
फाटतंय बघ.
मकाची भाकर खावाटते म्हणून पीठ दळून आणलं होतं. मका दळून आणली होती, पण ती लई दिवस झाले पिठाला, त्यामुळे चिरते ते भाकर.
काय रे शाबू मोठ्या पिठाने घेत जाईल.
शेव पापडी मेवा बसून खाल्ला. पोटानं चावना तर म्हणलं खाई एवढं पटन खाल्लं, निमन निमन घेऊन गेला माझ्या.
बस का दोन भाकरी?
काय झालं बा?
भात झाले शिळ्या पुरा दोन चार शिळे.
हो, चार आहेत.
पुरी चांगली नाही लागत मला.
ते दिलं बघ.
तिकडे ते हे घेऊन बारकं पातेलं त्याच्यात ते काढ.
ते बघून येतं पाणी दे, हात धुवायला.
ह्याच्यात काढायचं काय?
हां, तेच काढलं.
आज काय डाळ कांदा आहे का आमची माझी आहे एखादच भगर केली तर, नाही तर मग.
मग ते उलटाने मोडून घ्यावं लागलं. बघ शाळी बारका असं वाटतं बघ हाय बघ.
हाय बघर एक थोडी.
मोठा शाबू आहे अजून.
राहू दे, बाहेर नेऊन धुवून आणाय.
हो, बाहेरच नेते ती काय ह्याच्यात बाहेर नेऊनच घासून आणत असते ती. चावा शिजलेला भाकर तो भागते.
भाकर जरा जाड झाली हा, कारण पीठ इरी गेल्याने झाले ना, त्याच्यामुळे जाड झाली जरा भाकर.
मग पातळ थापते पण ती उचलताना मोडते बघ.
पातळ जरी थापली तरी ती मूर्तीच उचलताना. ज्वारीचं पीठ आहे बरं का, आपण मकाची खावाटल्या म्हणून मकाची केली त्याने, करायला लागले, नाहीतर ज्वारीचं बी आहे पीठ.
मकाची भाकर केली केली पण मकाची भाकर मोडलीच, आलीच नाही करायला, कारण पीठ लई दिवसाचं झाले, लई दिवस झाले पिठाला. आणि मकाचं पीठ राहतच नाही पण लई दिवस. हो का, मोडलीच भाकर केली पण. भाकर केली पण ही मका ना, मकाची भाकर केली पण मोडलीच जरा, त्याच्यामुळं हिरे गेल्यावर झाली हा. हे बघा.
काय करावं?
काय झालं?
जेवण हे करतो म्हणा, करा म्हणा तुम्ही आता.
करा करा जेवण नाश्ता काय. आता आम्ही 11-12 वाजता जेवायचं आता नाश्ता पाणी केल्यावर.
गोंडी काय येणार ते रे?
चालते आमच्या मित्रांनो, झालंय आमचा आता स्वयंपाक. दोन भाकरी केले ते, हे बघा. माझ्या एखाद्या असल्यामुळे आज दोनच केले ते. आणि ठेवते आई तिकडं काय काय करते, कारण सारखा हात चालूच असतो. <clears throat> भाऊ बसले ते इकडं.
काय चाललं साहेबा? कवा येताय कवा नाही. आई येऊन जावं गिरावं एक बार.
चालते मग, भाकरी केल्या पण मोडली जरा भाकर. बघा. चालते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.